नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी साधा पण खूपच टेस्टी आणि कुरकुरीत असा नाश्त्याचा प्रकार. आपल्या घरात कधीकधी शिळ्या पोळ्या उरतातच ना, त्या फेकून न देता त्याचा असा झणझणीत आणि खमंग नाश्ता तयार करता येतो. घरात उरलेल्या पोळ्यांचा असा स्वादिष्ट उपयोग करायला नक्कीच आवडेल. चला तर मग लगेच सुरुवात करूया. या रात्रीच्या पोळ्या आहेत, यापासून न्याहारीचा पदार्थ आपण बनवू. चार पोळ्या मी घेतल्या आहे. एका बाउलमध्ये दोन चमचे बेसन, तिखट आवडीप्रमाणे, धने जिरे पूड, चिमूटभर हळद, एक चमचा तीळ, हिंग, ओवा, एक चमचा चाट मसाला, थोडासा निंबाचा रस, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, एक चमचा तेल. हे पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही. या प्रकारे असे आपण भिजवून घेऊ. अशा प्रकारे घट्ट पीठ भिज-, भिजवायचं. एक पोळी घे-, घ्यायची. या पोळीवर हे बेसन पीठ लावून घ्यायचं. पूर्ण पोळीला व्यवस्थित बेसन लावायचे. यावर थोडे तीळ पसरवायचे. आपल्याकडे गे-, डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. आता या पोळीची अशी गुंडाळी करून घ्यायची. छान अशी गुंडाळी तयार होते आणि बेसनानेच याचे शेवटचे टोक चिटकवून घ्यायचे. सगळ्या पोळ्यांच्या अशा मी गुंडाळ्या करून घेते. सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेतल्या आहे. आता या गुंडाळ्या आपल्याला वाफवायच्या आहे. यासाठी एका भांड्यात पाणी घ्यायचे, त्यामध्ये स्टँड ठेवायचा. एका भांड्याला थोडं तेल लावून घ्यायचं. या सगळ्या गुंडाळ्या आपण यामध्ये ठेवून घेऊ.
पाच मिनिटे ह्या गुंडाळ्या आपण वाफवून घेऊ. मोठ्या गॅसवरच वाफवायचं. पाच मिनिटे झाली आहेत. थंड झाल्यावरच ह्या गुंडाळ्या बाहेर काढा आणि थंड केल्यानंतर याचे असे काप करून घ्या. हे काप तुम्ही भाज्या घालून सुद्धा फोडणी घालू शकता किंवा तळू शकता. मी आज ह्या हे काप शॅलो फ्राय करून घेणार आहे. यासाठी कढईमध्ये मी थोडं एक डाव तेल घेतले आहे. त्यामध्ये ह्या वड्या घालून मीडियम गॅसवर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. छान गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. बघा किती छान हा पदार्थ तयार होतो. नेहमी पोळ्यांचे चुरमा आणखी दुसरं काही बनवण्यापेक्षा हा पण पदार्थ तुम्ही करून बघा. छान खुशखुशीत आणि खमंग तयार झाले आहे. कसा वाटला हा शिळ्या पोळ्यांचा कुरकुरीत नाश्ता? तुम्ही नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी करून पाहिली तर बघा तुमच्या घरची मंडळी नक्कीच खुश होतील. व्हिडिओ आवडला असेल तर थोडंसं प्रेम दाखवा, लाईक शेअर नक्की करा. लवकरच भेटूया नवीन पदार्थासोबत. आणि हो, डिस्क्रिप्शन बघायला विसरू नका बरे. डिस्क्रिप्शन नक्की बघत जा माझं. धन्यवाद.